महाराष्ट्रातील लोणावळा परिसरात एक अत्यंत संतापजनक आणि लाजिरवाणी घटना घडली आहे. एका तेहतीस वर्षीय महिलेला भर दुपारी रस्त्यावरून पाठलाग करत निर्जन जंगलात ओढून तिच्यावर बलात्कार करणारा नराधम अवघ्या चोवीस तासात लोणावळा ग्रामीण पोलिसांच्या सर्जिकल ॲक्शनमध्ये गजाआड झालाय. आता बघूया ही घटना कधी आणि कुठे घडली. चौदा जुलै रोजी दुपारी दोन वाजताच्या सुमारास लोणावळ्यातील ठाकूरसाई गावात ही घटना घडली. दुपारच्या सुमारास तेहतीस वर्षाची महिला रस्त्याने पायी जात असताना एक अज्ञात दुचाकीस्वार नराधम तिचा पाठलाग करत होता. पाठलाग करता करता त्याने तिला रस्त्यात अडवलं, निर्जन जंगलात नेलं आणि बलात्कार केला. तिच्या इच्छेविरुद्ध तिच्याच स्वाभिमानावर थेट घाव केला. या घटनेच्या चोवीस तासात लोणावळा ग्रामीण पोलिसांनी टार्गेट ऑपरेशन राबवत आरोपीला बेड्या ठोकल्या आणि आरोपीच्या विरोधात I P C दोन हजार तेवीस अंतर्गत कलम चौसष्ट आणि तीनशे एक्कावन्न सेक्शन दोन अंतर्गत गुन्हा दाखल केला. आता सवाल असा उठतो, रस्त्यावर चालणारी स्त्री सुरक्षित आहे का? महिलांवरील अत्याचार थांबवण्यासाठी काय कठोर पावलं उचलणार? बेटी बचाव हे फक्त पोस्टर पुरतंच उरलंय का? हा लढा केवळ एका आरोपी विरोधात नाही, हा लढा त्या मानसिकतेविरोधात आहे जी स्त्रीला फक्त आणि फक्त अबला समजते. आणि Sudarshan मराठीच्या माध्यमातून आम्ही सांगतोय, ज्या हातांनी जन्म दिला त्या हातांवर कुणीही जबरदस्ती करू शकत नाही. महाराष्ट्रात प्रत्येक भगिनीसाठी सुरक्षिततेची हमी मिळेपर्यंत आमचा आवाज थांबणार नाही.
सोळा तारखेला लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशनला दुपारच्या नंतर आमच्याकडे एक तक्रार प्राप्त झाली. एका पीडित महिलाने तक्रार दिली की त्याचे बरोबर पंधरा तारखेला दुपारच्या वेळी एक अतिप्रसंगची घटना घडली आहे. ती महिला जे आहे ते आपल्या ज्या ठिकाणी ते काम करत होती त्या ठिकाणून आपल्या आईच्या घराकडे जाण्यासाठी पाय चालत निघाली होती. रस्त्यावर ज्यावेळी ती जात होती त्याचा पाठलाग एक मोटरसायकल सवार इसमाने केला आणि काही डिस्टन्स पुढे जाऊन त्यांनी त्याला रस्त्यात जाऊन थांबला. त्याच्याबरोबर त्याचा फोन नंबर वगैरे घेण्याचा प्रयत्न केला आणि एका निर्जन स्थळी ते त्याला घेऊन गेला. त्या ठिकाणी झाल्यानंतर त्यांनी जोर जबरदस्तीने त्याच्याबरोबर अतिप्रसंग केला आणि ह्याच्यानंतर ह्याने आरडाओरडा केल्यानंतर तो माणूस त्या ठिकाणून पळून गेला. ही जी घटना आहे जवण मावळ या ठिकाणची आहे. यावर लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशन येथे सोळा तारखेची रात्री एकशे नव्वद दोन हजार पंचवीस बी एन एसची कलम चौसष्ट तीनशे एकावन्न दोनचे खाली जे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याच्या तपासकामी आम्ही पोलीस स्टेशन स्टाफ आणि त्याच्याबरोबर एल सी पी युनिट्सला सूचना देण्यात आले होते. पुणे रुरल विभागाचे अडिशनल एस पी चोपडे साहेब त्यांनी स्वतःहून त्या ठिकाणी जाऊन घटनास्थळी भेट दिली. दोघे टीम्सच्या, पोलीस स्टेशनची टीम आणि एल सी बीची टीमचा योग्य मार्गदर्शन केला. तर त्या मार्गदर्शनामुळे सी सी टी व्ही वगैरे चेक करण्यात आले, गोपनीय माहिती काढण्यात आली आणि शेवटला त्यांना त्याचे प्रयत्नामध्ये यश मिळाला आणि चोवीस तासाचे आत गुन्हा दाखल केल्याचे हे गुन्हा टीमने उघडकीस आणला आहे. आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. बालू दत्तू शिर्के, जीवनचा राहणारा सदोतीस वर्षाचा हा एक माणूस आहे. असे प्रकारची ही घटना आहे. पुढील तपास चालू आहे.